नमस्कार, Puneri Vyaktiच्या आजच्या उदरभरण या सेगमेंटमध्ये आज आपण भेटणार आहोत बिर्याणी किंग सुनील जगताप यांना. त्यांची बिर्याणीची स्पेशालिटी काय आहे हे तुम्ही पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघालच, पण तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की बिर्याणीचा इतिहास काय होता. नमस्कार.
नमस्कार.
बिर्याणी हा प्रकार भारतात कुठून आला?
अ, बिर्याणी अ, साधारण तेराव्या चौदाव्या शतकात पर्शिया इराण मार्गे भारतात आली. भारतात आली अ, ती म्हणजे कोस्टल एरियावरती, म्हणजे त्यावेळेस अ, हे नव्हतं, मुद्रा नव्हत्या, जिन्नस आपण अ, देवघेव करायचो. म्हणजे जसं आपल्याकडे मसाले पदार्थ आहे, त्यांच्याकडे कुठली गोष्ट त्याचं एक्सचेंज व्हायची.
बरोबर. हां. हां.
अशी ती अ, बिर्याणी भारतामध्ये आली. आणि त्यावेळेस ते जी व्यापारी यायचे, त्यांच्याबरोबर खलाशी यायचे, ते मटण आणि गरम मसाले आणि राईस शिजवून द्यायचे, त्याला बिर्याणी म्हणतात.
अच्छा.
मटन राईस म्हणून म्हणून ते फारसीमध्ये बिर्या बिर्या नाव आहे तांदळाला.
हं.
तर बिर्याणी इथे आली, पण ती समृद्ध केली म्हणजे रिफाईन केली ते हैदराबादच्या नावाने. त्यांनी आता बिर्याणीमध्ये अशा प्रकारे तुम्हाला सांगतो, म्हणजे साधारण आपल्या हॉटेलमध्ये आपण जातो त्या हॉटेलमध्ये मटण वेगळं शिजवलेलं असतं आणि भात वेगळा शिजवलेलं असतं, ते एकत्र करून तुम्हाला देतात. आलं लक्षामध्ये.
बरोबर, बरं.
तर हैदराबादी बिर्याणी म्हणजे काय, कच्चे गोशकी बिर्याणी, म्हणजे साधारण तळाशी ते मॅरिनेटेड मटण किंवा चिकन टाकलेलं असतं, त्याच्यावरती पॅराबॉल राईस टाकतात आणि ते वाफेवर शिजवतात. म्हणजे ही दमपुख्त पद्धत आहे, त्याच्यावरती बिर्याणी छान शिजते. आलं लक्षामध्ये. तशी ती बिर्याणी यांनी हैदराबादच्या नावाने प्रसिद्ध केली. आजही हैदराबादी बिर्याणी फार चालते. एक नंबर बिर्याणी म्हणजे हैदराबादी बिर्याणी, आणि तीच बिर्याणी आपण दाखवणार आहे.
अच्छा. मला सांगा की तुमच्या हा बिर्याणीचा तयार करण्याचा जो प्रवास, या प्रवासाला सुरुवात कशी झाली?
साधारण एक पस्तीस चाळीस वर्षापूर्वी संजय कपूरचा शो होता खाना खजाना,
बर.
ते पाहता पाहता मला याची गोडी लागली.
बर.
आलं लक्षामध्ये. आणि मी याच्यामध्ये उतरलो. आणि खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सांगू का, माझं एक माझं स्वतःचं सांगतो मी, म्हणजे असं एखाद्या गोष्टीच्या मागं लागलो म्हणजे पाण्यात उतरलं तर तळा तर तळाशीच जाईल, मधून परत येणार नाही.
हं.
त्यामुळे मी ते शिकलो, मला चांगले मार्गदर्शक मिळाले. आलं लक्षामध्ये. आणि मी छत्तीस वर्षापासून हा व्यवसाय करतो.
बर.
आणि तुमच्या बिर्याणीची स्पेशालिटी काय आणि तुम्ही आजपर्यंत कोणाकोणाला ती दिलेली आहे?
बिर्याणी म्हणजे आता मी सांगू का अमोल, बिर्याणीचं विशेष म्हणजे काय, मसाले मी बनवतो आणि मसाले मी एकदा श्रीलंकेला जाऊन आणतो.
बर.
श्रीलंकेला जायचं कारण काय, आपल्या इथं नॉर्मली जी मसाले येतात ना, बहुतेक जिन्नसाचे तेल काढलेलं असतं, म्हणजे लवंगाचं तेल काढलं जातं, तुम्हाला सांगतो दालचिनीचं तेल काढलं जातं, वेलचीचं तेल काढलं जातं.
बर. हां.
तिथं काही नाही आहे, तिथं प्युअर तुम्हाला आहे. आणि माझे काही फॉर्म्युले आहेत, म्हणजे तुम्हाला सांगायचं तर मी क्लासेस पण घेतो.
बर. बर.
मी साधारण बिर्याणी शिकवण्याचे आणि कोल्हापुरी थाळी शिकवण्याचे तीन दिवसाचे पन्नास रुपये घेतो आणि भरपूर चालतात ते क्लास माझे.
बापरे. बर.
पण आता या धंद्यामुळे मी आता खूप रिक्वेस्ट आली तर मी ते करतो, नाहीतर माझे बरेच व्हिडिओ आहेत त्याच्याबद्दल.
बर. बर.
आलं
नक्कीच तुमचा हा प्रवास खूप प्रेरणादायी आहे आणि आम्हाला तुमची बिर्याणी कशी तयार करतात हे बघायला आवडेल.
Yes yes
तर प्रेक्षक हो, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यूस बघा, ज्याच्यात ते आपल्याला अस्सल हैदराबादी कच्चे गोश्त की बिर्याणी दाखवणार आहेत. तेव्हा आता बघूया, चिकन बिर्याणी दाखवणार आहेत.
चिकन चिकन चिकन
तेव्हा आता आपण बघूया पुढे काय घडत आहे. आहेत मंजिरी जगताप, सुनील सरांची बायको.
नमस्कार.
त्यांच्याकडून आपण आज कंटेंट काय असणार आहे, इन्ग्रेडियंट्स, ते समजावून घेऊया.
आता आपण पहिल्यांदा चिकनचं मॅरिनेशन करूया. या मॅरिनेशनसाठी काय काय गोष्टी लागतात ते मी आधी सांगते. हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, बिर्याणीचा हा गरम मसाला आहे, ही बॅडगी मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, मीठ, दही, तेल, मिरच्या, वेलची पावडर, पुदिना, कोथिंबीर आणि बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा. आता हे आहे, हे दीड किलो चिकन आहे. आपण एक किलो बिर्याणी जेव्हा देतो त्याचा आपला रेशो असा आहे की दीड किलो चिकन किंवा मटन असतं आणि आठशे ग्रॅम राईस वापरतो, तो फुगून तिप्पट होतो दमकुक पद्धतीमध्ये. तर कुठलाही आपण मांस घेतल्यानंतर त्याला पहिल्यांदा आपण मीठ चोळून ठेवायचं, म्हणजे त्याच्यातली जी छिद्र असतात ती मोकळी होतात आणि मीठ किंवा मसाले आतपर्यंत मुरले जातात. आता सर्वात पहिल्यांदा आपण मीठ टाकूया. आता या दीड किलोच्या रेशोला साधारण हे दोन टीस्पून मीठ घालायला लागतं. आता हे सगळं चांगलं चोळून घ्यायचं या सगळ्या चिकनला. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, तर साधारण अर्धा किलोला एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट असं प्रमाण आहे. त्यामुळे हे दीड किलो असल्यामुळे आपण तीन चमचे ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत.
अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर साधारण चार टीस्पून, त्याच्या निम्मी बॅडगी मिरची पावडर म्हणजे दोन चमचे, बिर्याणीचा हैदराबादी गरम मसाला,
हा मसाला तुमचा स्वतःचा मसाला?
हा मसाला आपण घरी तयार करतो, हा दोन चमचे.
बरं.
त्याच्यानंतर चार हिरव्या मिरच्यांचे बारीक केलेले तुकडे, एक छोटा चमचा वेलची पूड, ज्याच्यामुळे जर का काही मटनला किंवा चिकनला कुठला वास येत असेल तर तो येत नाही. त्याच्यानंतर अर्धी वाटी तेल, ज्याच्यामुळे हे मसाले सगळे त्याच्यामध्ये मुरतील, आणि दही. या दीड किलोच्या ह्याला साधारण पाव किलो दही लागतं, पण हे दही जास्त आंबट नसावं, पाणीदार नसावं, थोडंसं घट्टच पाहिजे. त्याच्यानंतर तळलेला कांदा हा साधारण चार ते पाच मुठी टाकायचा, कोथिंबीर साधारण दोन मुठी आणि पुदिन्याची पानं दोन मुठी. आता हे सगळं आपण नीट चोळून मॅरिनेट करून ठेवायचं. आपण चिकन किंवा मटण शिजवून घेत नाही, त्यामुळे हे मॅरिनेशन झाल्यानंतर साधारण चार ते पाच तास मुरवायसाठी ठेवायचं. म्हणजे वाफेवरती ते जे मटण किंवा चिकन शिजतं ते एकदम सॉफ्ट शिजतं.
आता हे आपण चार ते पाच तास मुरवायसाठी ठेवूया. तोपर्यंत पुढची प्रोसिजर काय आहे ते बघू. आता जेव्हा आपण तांदूळ शिजायला टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण पोटली मसाला टाकणार आहोत. पोटली मसाला अशासाठी की हे जे सगळे खडे मसाले आहेत, ही मसाला वेलची आहे, काळी मिरी आहे, हे स्टार फूल आहे, ह्याच्यानंतर हे तमालपत्र आहे, ही दालचिनी आहे, लवंग आहे, लवंग ही आहे, वेलदोडे आहेत, हे बाकी सगळे जे हे जे मसाले ते आपण खाताना आपल्या दाताखाली नाही आले पाहिजेत. त्यामुळे आपण ह्या एक धोत्राचं कापड आहे त्याचा हे तुकडा घेतलाय, त्याच्यामध्ये हे सगळेजण घालायचे आणि त्यात ते पोटली त्याची बांधायची आणि ठोकून पाण्यामध्ये टाकायचे. त्यामुळे या धोत्राच्या ह्याच्यातून सगळं फ्युजन त्याच्यामध्ये उतरतं आणि मग त्या पाण्याला त्याचा रंग आणि वास दोन्ही येतं, चव पण येते. फक्त हे मसाले खाताना कुठेही आपल्या दाताखाली येत नाही, म्हणून हा पोटली मसाला करायचा. तमालपत्र, दालचिनी, चार पाच ल वेलदोडे, चार पाच लवंगा, हे दोन स्टार फूल, थोडीशी काळी मिरी आणि चार मसाला वेलची. तर या सगळ्याची ही पोटली आपण बांधली. ते आता आपण भाताचं पाणी उकळायला ठेवू, तेव्हा त्याच्यात ठोकून त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे ठोकल्यामुळे हे मसाले बस्ट होतात आणि त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरतो. आता भातासाठी आपण पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी इतकं खळखळ उकळलं की ह्याच्यात आपण जो पोटली मसाला टाकलाय तो बत्त्याने थोडासा ठोकायचा आणि तो ह्याच्यात टाकायचा. तांदूळ टाकायच्या आधी आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायला लागेल. आपण आठशे ग्रॅम तांदूळ घेतलाय, त्याचे चार पट साधारण पाणी उकळायला ठेवायचं, म्हणजे हे साधारण तीन लिटरच्या आसपास पाणी आहे. आणि आठशे ग्रॅम तांदूळ आहे तर शंभर ग्रॅम तांदूळाला एक टीस्पून असं मिठाचं प्रमाण आहे. तर आता आपण आठशे घेतले म्हणजे आपण ह्याच्यात आठ चमचे मीठ घालणार आहोत.
आता हे तांदूळ बासमती तांदूळ आहे, हे आपण कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये धुवायचे आधी आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. अर्धा तास झाल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मग हे या उकळलेल्या पाण्यामध्ये तांदूळ शिजायला लावायचे.
तुमची तां तांदूळ याच्यासाठी कोणते वापरता तुम्ही?
इंडिया गेट क्लासिक वापरतो सध्या आपण.
सो, उच्च प्रतीचे तांदूळ हे ते वापरतात.
उच्च प्रतीचा तो लांब पण होतो, त्याला चव पण आहे आणि सॉफ्ट पण तो तितकाच.
अडीचशे रुपये किलो अशी किंमत आहे त्या तांदळाची.
हो, अडीचशे रुपये किलो. कारण बाकी तर काय शंभर रुपये किलो वाले पण तांदूळ बाजारात मिळतात, पण त्याला हवी तशी टेस्ट किंवा वास येत नाही.
खूपच छान असा सुगंध येतोय.
आता हे मातीचं भांड आहे ज्याच्यामध्ये आपण बिर्याणी करणार आहोत. हे आम्ही तामिळनाडूवरून आणलेलं आहे आणि हे करायसाठी आधी सीझन करायला लागतं, म्हणजे नारळाच्या शेंड्यांनी वगैरे तो आतला भाग जाळून घ्यावा लागतो, नाही तर मग आपण जे काय घालू ते सगळं खाली वाहून गेलं असतं. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन ह्याच्यात घालण्यापूर्वी आपण एक चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं. तुपाने या सगळ्या भांड्याला असं ग्रीसिंग करून घ्यायचं आणि मग तीन ते चार तास आपण मॅरिनेट केलेलं चिकन ह्याच्यामध्ये शिफ्ट करायचं. आता लेअर लावताना हा राईस साधारण साठ टक्के सत्तर टक्के शिजला की पहिला लेअर लावायचा. बाय the time ते पाणी उकळतच असतं, मग ते अजून थोडंसं शिजतं. तांदूळ खूप सगळा शिजवून घ्यायचा नाहीये, कारण तो खूप शिजला तर मग दम मध्ये तो वाकडा होतो. त्याला अजून अरोमा येण्यासाठी ह्याच्यात दोन चमचे शहाजिरे मिक्स करायचे.
हा राईस आता सत्तर ऐंशी टक्के शिजलेला आहे. तो लांब किती झालाय तेवढं फक्त तुम्ही बघा. आता हे झाल्यानंतर ह्याच्यातली जी पोटली आहे ती काढून टाकायची आणि त्याचं सगळं अर्क ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला त्याची गरज नाही. सुनील, आता आपण या तांदळाचे या चिकन वरती लेअर लावणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये तीन लिटरला किंवा आठशे ग्रॅम तांदळाला आठ चमचे मीठ घातलं. तुम्हाला असं वाटलं असेल की आता हे खूप खारट झालं, तर तसं ते पाणी खारट लागतं, पण आपण हे सगळं ड्रेन करून टाकल्यानंतर ह्याच्यातला पाण्याचा अंश निघून गेल्यानंतर ते त्याला जास्त खारटपणा येत नाही. जेवढा हवा तेवढाच भाताला खारटपणा येतो. आणि हे तांदळाचं जे पाणी आहे ते आपण इथे अठरा चमचे तूप घेतलेलं आहे, जे आपल्याला या भातात घालायचं आहे, कारण स्टीम जनरेट होण्यासाठी थोडीशी पाण्याची गरज असते. आता ह्याच्यावरती आपण थोडीशी वेलदोड्याची पावडर टाकायची, थोडा गरम मसाला टाकायचा, थोडासा बरिस्ता टाकायचा, बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, थोडीशी पुदिन्याची पानं टाकायची आणि कोथिंबीर. आता हे सगळं झाल्यावरती परत दुसरा लेअर लावायचा. आता या आठशे ग्रॅम तांदळाला स्टीम जनरेट होण्यासाठी आणि चिकन शिजण्यासाठी, कारण चिकन आपण शिजवून घेतलेलं नाहीये, तर हे आम्ही एक माप फिक्स केलेलं आहे. ह्याच्यात अठरा चमचे तूप असतं आणि हे जे पाणी आहे ते साधारण पाचशे साठ पाचशे सत्तर मिली पाणी आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्ती पाणी घालायचं. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला या भातात घालायचं. आता उरलेला सगळा राईस आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे.
आता हे तुपाचं जे पाणी आहे ते आपल्याला ह्याच्यात घालायचं की जेणेकरून स्टीम जनरेट होईल आणि आपलं चिकन शिजेल, कारण भात तर ऑलमोस्ट शिजलेला आहे, दमवरती तो बाकीचा शिजतो. दमकुक पद्धत ह्याला म्हणतात. ह्याच्यासाठी आता आपण कणिक लावून हे भांडं बंद करणार आहोत. सगळं झालं की वरती दुधात भिजवलेलं केशर टाकायचं, ज्याचा अरोमा आणि थोडासा कलर त्या भाताला लागतो. वेगळा food कलर घालायची गरज भासत नाही. आणि थोडासा अरोमा येण्यासाठी ह्याच्यात एक दोन चमचे गुलाबजल घालायचं. आता कणकीने हे सगळं बंद करून टाकायचं. आणि या भांड्याची साईज साधारण अशी असली पाहिजे की सगळ्या लेअर झाल्यावर थोडी जागा शिल्लक राहिली पाहिजे, जेणेकरून स्टीम जनरेट होईल किंवा म्हणजे वाफ त्याच्यामध्ये फिरेल. नाही तर एकदम गच्च झालं तर मग थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे बिर्याणीचं भांड आपण गॅसवरती ठेवणार आहोत. हे जोपर्यंत ठेवायचं की या कणकीच्या कुठल्या तरी भागातून त्याच्यातलं स्टीम बाहेर येत नाही. आणि मग स्टीम बाहेर आली की गरम तव्यावरती एकदम लो गॅस करून अर्धा तास हे भांड ठेवायचं, मग बिर्याणी ऑटोमॅटिक तयार.
सांग.
आता ह्याच्यातून वाफ बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. ती कंटिन्यू दोन तीन मिनिटं वाफ बाहेर आली की आपण हे तापलेल्या तव्यावरती शिफ्ट करायचं आणि त्याच्यावरती इथे वजन ठेवायचं. आता तव्यावर शिफ्ट केल्यानंतर तव्याच्या खालचा गॅस एकदम बारीक करायचा आणि अर्धा तास ठेवायचं, मग आपली बिर्याणी तयार.
जर कुठून बाहेर वाफ येते असं वाटलं तर परत ते कणिक लावून तिथली बाजू बंद करून टाकायची. तर दमवर ठेवल्यानंतर अर्धा तास झालेला आहे. आता आपण बिर्याणी उघडूया. बिर्याणी उघडण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे की आपण सगळे चिकनचे पीस खाली घातल्यामुळे आधी चिकनचे पीस वाढायचे, मग मधला राईस आणि मग वरचा राईस, म्हणजे ते जे लेअर लावले ते तसेच राहतात. उभा राहिलेला तुम्हाला दिसतोय, हा तांदूळ उभा राहिलेला तुम्हाला दिसतोय, म्हणजे ही त्याची खूण आहे की आपला राईस ना कमी शिजलाय ना जास्ती शिजलाय, तो परफेक्ट शिजला गेलेला आहे.
एक मिनिट.
अशी ही आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर.
नमस्कार, मी अमित वसंत चिंबळकर. फेसबुकच्या या माध्यमातून एक नवीन ओळख झालेली म्हणजे शेफ सुनील जगताप आणि त्यांची स्पेशल जी दमपुख्त बिर्याणी, चिकन बिर्याणी खास खाण्यासाठी आज आमंत्रित झालेलो आहे. आणि प्रचंड फॅन आहे मी त्या बिर्याणीचा. एकतर क्ले पॉटमध्ये बनवलेली आहे, पारंपरिक पद्धतीने, विदाऊट पाणी, जे त्यांची जी पद्धत आहे मॅरिनेशनची म्हणा, बनवण्याची पद्धत अतिशय भारी आहे. मी फार ऐकून होतो, आज त्याचा योग आलेला आहे.
ज्या ठिकाणी आत्तापर्यंत मी बिर्याणी खाल्लेली, बऱ्याच ठिकाणी मसाल्याचं प्रमाण म्हणा, तेलकटपणा किंवा नुसतं नाव मोठं आणि बिर्याणीची चवाच्या नावाखाली आपला नुसता तांदूळ आणि भाताचा मारा मारा जो असतो तो असा प्रकार इथं नाही आहे. यामध्ये खाल्ल्यानंतर जो काही स्मोकी फ्लेवर आहे, एकण एक पीस टेस्टी आणि शिजलेले,
एक पीस वरती ठेवतो का?
अतिशय ज्युसी. हे पहा, जो पीस आहे तो सुद्धा इतका मस्त आणि ज्युसी शिजलेला आहे, असा मस्त फ्लेवर आलेला आहे असा.
नमस्कार, मी रागिणी अमित चेंबळकर. मी सुद्धा काकांना भेटले ते ह्या बिर्याणीमुळेच. आणि ह्यांची जी पण बनवायची पद्धत आहे की क्ले पॉटमध्ये, ती मी पूर्वी कधी खाल्लेलीच नव्हती. आणि काय वेगळं आहे हे जर आपण खाऊन बघितलं तरच आपल्याला समजतं. कारण की मी एक गृहिणी म्हणून सांगू शकते की ह्याच्यामध्ये जो तांदूळ शिजलेला आहे तो परफेक्ट आहे. आणि उगीचच म्हणजे आपण जो बाहेर सोडा किंवा हे जो असतो पिठूळ जो लागतो तसा हा प्रकार नाही आहे. आणि चिकन जर तुम्ही बघितलं तर तुम्ही हाताने सुद्धा बघू शकता की ते लगेच सॉफ्ट शिजलेलं आहे. असं नाही की क्ले पॉटमध्ये आहे म्हणून शिजलं नाही आहे किंवा काय, असा हा प्रकार नाही आहे. आणि मातीची जी आपली पारंपरिक पद्धत आहे पूर्वीची, ती ह्याच्यामध्ये ह्याचा जो अर्क आहे तो उतरतो. त्यामुळे ह्याची चव इतर बिर्याणीपेक्षा जे जर्मनच्या भांड्यात बनवले जातात त्याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे चवीत तर बदल आहेच आहे, तर तुम्ही खाल्लं की तुम्हाला लक्षातच येईल. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला आवर्जून ऑर्डर पण करावी लागेल. आणि साजूक तुपात बनवल्यामुळे त्याचे जो चव आहे ती एकदमच अप्रतिम आहे.